जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली मेट्रो रेल्वेत 1493 जागांसाठी भरती निघालेली आहे. टोटल जागा 1493 राहणार आहे. पदाचे नाव, पदसंख्या अशा प्रकारे. असिस्टंट मॅनेजरचे 166 जागा आहे. ज्युनियर इंजिनियरचे 548 जागा आहे. फायर इन्स्पेक्टरच्या 7 जागा, आर्किटेक्ट असिस्टंटच्या 14 जागा आहे. असिस्टंट प्रोग्रामरच्या 24 जागा आहे. लिगल असिस्टंटच्या 5 जागा आहे. कस्टमर रिलेशन असिस्टंटच्या 386 जागा आहे. अकाउंटंट असिस्टंटच्या 48 जागा आहे. स्टोअर असिस्टंटच्या 8 जागा आहे. असिस्टंट CCच्या 7 जागा आहे. ऑफिसर असिस्टंटच्या 8 जागा आहे. प्रोग्राम स्टेनोग्राफरच्या 9 जागा आहे. मेंटेनरच्या 263 जागा आहे. टोटल 1493 जागांची भरती आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी पद क्रमांक 1साठी BE/B.Tech असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 3साठी B.Sc असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 4साठी आर्किटेक्चर डिप्लोमा असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 5साठी 60% गुणासह BCA, B.Sc Electronic, B.Sc IT, B.Sc Maths असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 6साठी 60% गुणासह LLB असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 7साठी पदवीधर कॅम्प्युटर ॲप्लिकेशन कोर्स असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 8साठी B.Com 2 वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 9साठी mechanical, electrical, electronics, civil engineering diploma किंवा B.Sc physics, chemistry, maths असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 10साठी पत्रकारिता आणि मास कम्युनिकेशन किंवा तत्सम संबंधित क्षेत्रातील पदवी किंवा समतुल्य असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 11साठी BA, B.Sc, B.Com असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 12साठी कोणत्याही शाखेतील पदवी, office management, secretarial practice course, shorthand speed 80%, इंग्रजी टायपिंग 40% असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 13साठी IT असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये कोर्स असणे आवश्यक आहे. Electronic mechanic, information communication technology, system maintenance, information technology, machine, computer hardware, fitter, mechanic अशा प्रकारचे कोर्स असणे आवश्यक आहे. वयाची अट 1 डिसेंबर 2019 रोजी 18 30 वर्ष, 18 ते 28 वर्ष एज असणे आवश्यक आहे. SC STसाठी 5 वर्ष सूट देण्यात आली. OBC 3 वर्ष सूट देण्यात आली. नोकरी ठिकाण दिल्ली व संपूर्ण भारत राहणार आहे. जनरल OBCसाठी 500 रुपये फीज राहणार. SC, ST, PWBDसाठी 250 रुपये फीज राहणार आहे. CBT test राहणार आहे मित्रांनो. परीक्षा हे नोंदणीकृत ईमेल, फोन नंबर, SMSद्वारे कळविण्यात येणार आहे. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 13 जानेवारी. अशा प्रकारे ऑफिशियल नोटिफिकेशन निघून आलेले आहे दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये. हे नोटीस 14/12/2019ची आहे. ऑनलाईन फॉर्म भरायची डेट 14/12/2019 आहे. ते 13/1/2020पर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. CBT test राहणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे. कॉल लेटर हे तुम्हाला ईमेलद्वारे किंवा SMSद्वारे कळवण्यात येणार आहे तुमच्या मोबाईल नंबरवर.
सेक्शन एच्या जागा एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी पोस्ट 18 ते 30 वर्षापर्यंत लिमिट देण्यात आलेली आहे. असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकलमध्ये 50,000 1,60,000 सेक्शन एला पेमेंट राहणार आहे. SCच्या 2 आहे, STची 1 जागा आहे, OBCच्या 5 जागा आहे, EWची 1 जागा आहे, अदरच्या 7 जागा आहे. टोटल 16 जागा देण्यात आलेल्या आहे. मिनिमम 60% मार्क्ससह BE B.Tech electrical engineering असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा एक एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे, काम करण्याचा अनुभव. असिस्टंट मॅनेजर S&T SCच्या 2 जागा आहे, STची 1 जागा आहे, अदरच्या 6 जागा आहे. टोटल 9 जागा देण्यात आलेल्या आहे. Minimum 60% marks BE B.Tech electronics engineering, electronics communication engineering, IT, computer science, computer science engineering, electrical electronics engineering, electronics engineering, electronics and telecommunication engineering हे कोर्स इंजिनिअरिंग डिप्लोमा डिग्री असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा काम करण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. असिस्टंट मॅनेजर सिव्हिल याच्या SCच्या 2 जागा देण्यात आलेल्या आहे, STची 1 जागा आहे, OBCच्या 3 जागा देण्यात आलेल्या आहे, EWSची 1 जागा आहे, अदर्सच्या 5 जागा देण्यात आलेल्या आहे. टोटल 12 जागा देण्यात आलेल्या आहे. 60% मार्क्स BE B.Tech civil engineering असणे आवश्यक आहे. 2 वर्ष एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जागेचा तपशील तुम्ही पाहून घेऊ शकता. Section B non executive category post, age limit 18 ते 30 वर्ष ते 18 ते 28 वर्ष देण्यात आलेल्या आहे कॅटेगरीनुसार. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल 37,000 ते 1,15,000 पेमेंट राहणार आहे. SCच्या 11 जागा आहे, STच्या 2 जागा आहे, EWच्या 2 आहे, अदरच्या 11 जागा आहे, एक्स सर्व्हिसमॅनच्या 3 आहे. टोटल 26 जागा देण्यात आलेल्या आहे. 3 वर्ष डिग्री असणे आवश्यक आहे, डिप्लोमा डिग्री असणे आवश्यक आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये. ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स याच्यामध्ये पेमेंट सेक्शन बीमध्ये 37,000 ते 1,15,000 देण्यात आलेला आहे सगळ्या सेक्शन बी पोस्टनुसार. SCच्या 11 जागा आहे, STच्या 13 जागा आहे, OBCच्या 9 जागा आहे, EWSच्या 6 आहे, अदरच्या 27 आहे. EXM x सर्व्हिसमॅनच्या याच्यामध्ये EXSच्या 9 जागा देण्यात आलेल्या आहे. टोटल 66 जागा देण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये 3 year engineering diploma, computer course engineering, information technology हे कोर्स इंजिनिअरिंग असणे आवश्यक आहे या पोस्टसाठी. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी 7 जागा SCच्या आहे, 7 जागा STच्या आहे, OBCच्या 15 जागा आहे, 5 जागा EWच्या आहे, अदरच्या 25 जागा आहेत, एक्स सर्व्हिसमॅनच्या 8 जागा आहे. टोटल 59 जागा देण्यात आलेल्या आहे. 3 इयर इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये.
ज्युनियर इंजिनियर इन्व्हायरमेंट, याच्यामध्ये एक जागा SCची आहे, दोन जागा OBCची आहे, पाच जागा अदरच्या आहे, एक जागा एक्स सर्व्हिसमॅन. टोटल आठ जागा देण्यात आलेल्या आहे. 3 इयर इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे सिव्हिल इन्व्हायरमेंट इलेक्ट्रिकल याच्यामध्ये. ज्युनियर इंजिनियर स्टोअर, याच्यामध्ये एक जागा EWSमध्ये देण्यात आलेली आहे, चार जागा अदर्समध्ये देण्यात आल्या आहे. टोटल पाच जागा देण्यात आलेल्या आहे. 3 इयर्स इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्समध्ये. अशा प्रकारे जागेचा तपशील आहे, तुम्ही पाहू शकता. सेक्शन सी एक्झिक्युटिव्ह पोस्ट राहणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेस, 2 वर्षाच्या करारानुसार, कॉन्ट्रॅक्ट बेसनुसार दोन पोस्ट राहणार. 929 पोस्ट आहे. 18 ते 30 वर्ष लिमिट देण्यात आलेले आहे. याच्यामध्ये जागेचा तपशील अशा प्रकारे: असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकल 50,000 ते 1,60,000 देण्यात आलेला आहे. अदरची एक पोस्ट आहे. याच्यामध्ये 60% गुणासह BE B.Tech इलेक्ट्रिकलमध्ये असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे काम करण्यास. असिस्टंट मॅनेजर SCच्या दोन पोस्ट आहे, STच्या दोन पोस्ट आहे, OBCच्या तीन पोस्ट आहे, EWची एक आहे, अदरच्या नऊ पोस्ट आहे. टोटल 17 जागा देण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये 60% गुणासह BE B.Tech electronics engineering, electronics, IT, computer science आणि कोर्स इंजिनिअरिंग डिग्री असणे आवश्यक आहे. Section D non executive post, contract base 2 years, 2 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसनुसार 18 30 वर्ष लिमिट देण्यात आलेले आहे. 18 28 ते 18 30 देण्यात आलेले आहे. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल 37,000 ते 1,15,000 देण्यात आले. SCच्या 17 जागा, STच्या 10 आहे, OBCच्या 27 आहे, EWSच्या 12 जागा आहे, अदरच्या 54 जागा आहे, EXSच्या 17 जागा आहे. टोटल 120 जागा देण्यात आल्या. इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे इलेक्ट्रिकलमध्ये. ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्समध्ये SCच्या 17 आहे, STच्या 14 जागा आहे, OBCच्या 24 जागा आहे, EWSच्या 12 जागा आहे, अदरच्या 58 जागा आहे, EXSच्या 18 जागा आहे. टोटल 125 जागा आहे. 3 वर्ष इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन्समध्ये. अशा प्रकारे जागेचा तपशील आहे मित्रांनो, पाहू शकता. वेगवेगळ्या डिपार्टमेंटलमध्ये वेगवेगळ्या जागा देण्यात आलेल्या आहे. सेक्शन बीनुसार याच्यात अकाउंटंट असिस्टंटच्या 35,000 ते 1,10,000 पेमेंट देण्यात आले. SCच्या आठ जागा आहे, STच्या दोन जागा आहे, OBCच्या 13 आहे, EWच्या चार जागा आहे, अदरच्या 21 जागा आहे, EXSच्या सहा जागा आहे, अपंगांसाठी दोन आहे. टोटल 48 जागा देण्यात आल्या आहे. B.Com असणे आवश्यक आहे याच्यासाठी. 2 वर्षाचा का एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे असिस्टंट अकाउंटंटसाठी. स्टोरेज असिस्टंटसाठी 35,000 ते 1,10,000 पेमेंट राहणार आहे. SCच्या एक जागा आहे, OBCच्या दोन जागा आहे, अदरच्या पाच जागा आहे, एक्स सर्व्हिसमॅनची एक जागा आहे. टोटल आठ जागा देणार. 3 इयर इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्समध्ये.
असिस्टंट CC याच्यामध्ये एक जागा OBC देण्यात आलेली आहे, तीन जागा अदर्सच्या देण्यात आलेल्या आहे. टोटल चार जागा देण्यात आलेल्या आहे. बॅचलर डिग्री जर्नालिझम, मास कम्युनिकेशनची डिग्री असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये PG diploma जर्नालिझमचा असणे आवश्यक आहे पोस्टसाठी. ऑफिसर असिस्टंटसाठी एक जागा SCत आहे, तीन जागा OBCत आहे, चार जागा अदर्समध्ये आहे, एक जागा एक्स सर्व्हिसमॅनमध्ये आहे, एक अपंगांसाठी आहे. आठ जागा देण्यात आलेल्या आहे. BA, B.Sc, B.Com असणे आवश्यक आहे या पोस्टसाठी. 2 इयर्स एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. क्वालिफिकेशन वर्क. स्टेनोग्राफरसाठी तीन जागा OBCमध्ये देण्यात आलेल्या आहे, सहा जागा याच्यामध्ये अदर्समध्ये देण्यात आलेल्या आहे, एक जागा एक्स सर्व्हिसमॅनमध्ये देण्यात आलेली आहे, एक जागा अपंगांमध्ये देण्यात आलेली आहे. टोटल नऊ जागा देण्यात आलेल्या आहे. याच्यासाठी ग्रॅज्युएशन यांनी याच्यामध्ये ऑफिस मॅनेजमेंट आणि सेक्रेटरी मॅनेजमेंटचा कोर्स असणे आवश्यक आहे. स्टेनोग्राफर 80% आणि इंग्लिश 40 असणे आवश्यक आहे या पोस्टसाठी. मेंटेनर इलेक्ट्रिशियनसाठी 28 जागा SCमध्ये देण्यात आलेल्या आहे. पेमेंट हे 25,000 ते 80,000 देण्यात आलेलं आहे. OBCच्या 14 जागा देण्यात आलेल्या आहे. EWSच्या 10 जागा आहे. अदरच्या याच्या 49 जागा देण्यात आलेल्या आहे. 14 जागा EXच्या देण्यात आलेल्या आहे. टोटल 101 जागा देण्यात आल्या आहे. ITI असणे आवश्यक आहे या ट्रेड. NCVT असणे आवश्यक आहे. इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये ITI असणे आवश्यक आहे या पोस्टसाठी. मेंटेनर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 25,000 ते 80,000 पेमेंट देण्यात आलेला आहे. STच्या 44 जागा आहे. OBCच्या 14 जागा देण्यात आलेल्या आहे. EWSच्या 86 आहे. अदरच्या 20 जागा, म्हणजे टोटल 144 जागा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. ITI असणे आवश्यक आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीमध्ये. मेंटेनर Fitter मध्ये 25,000 ते 80,000 पेमेंट देण्यात आलेला आहे. EWSची एक जागा आहे. अदरच्या याच्यामध्ये 17 जागा देण्यात आलेल्या आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनची दोन जागा देण्यात आल्या आहे. टोटल 18 जागा देण्यात आलेल्या आहे. Fitter ITIमध्ये Fitter कोर्स असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जागेचा तपशील देण्यात आलेला आहे. Online application fees others, EWS, OBCसाठी 500 रुपये राहणार आहे. SC, ST, PWD वुमनसाठी 250 रुपये फीज राहणार आहे. ऑनलाईनद्वारे तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे. वेबसाईट देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता.
अशा प्रकारे 1493 जागांची दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनमध्ये भरती निघालेली आहे. 2 वर्ष प्रोफेशनल टाईम देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्यांचं क्वालिफिकेशन मॅच करते, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच हा फॉर्म भरा. लेटेस्ट अपडेटसाठी माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.